आमच्या घरापासून ना मार्केट थोडंसं लांब आहे आणि मार्केटमध्ये स्वस्त हिरव्यागार ताज्या भाज्याही मिळतात. मग सकाळी सकाळी जाऊन भरपूर अशा आवडीच्या भाज्याही घेऊन आले आणि जास्तीत जास्त वेळ भाज्या कशा टिकतील किंवा साठवता येतील. दुसरी गोष्ट मंडळी, असा कुठला पदार्थ आहे की ज्यासोबत चार मित्र असतात? ओळखा पाहू. नमस्कार, प्रतिभाज रेसिपीमध्ये स्वागत आहे. पाहूयात. तर मार्केटमध्ये पोहोचल्यावर मस्त अशी ताजी फळं, उद्या गुरुवार आहे म्हणून 5 फळं आणि गजरा, वेणी, फुलंही मस्त होती ताजी, आवडीचे फळंही घेतलेत आणि मग नंतर भाज्या निवडूयात. तर भाजीच्या इकडे गेली, मस्त मेथी, शेपू, पालक सर्वच भाज्या मस्त ताज्या होत्या. मग आवडीच्या भाज्याही घेतल्या. फ्लावर होते, मटार, कांदे, लसूण, बटाटे, खूपच मस्त भाज्या होत्या. जेवढ्याही भाज्या होत्या आवडीच्या तेवढ्याही भाज्या घेऊन आले. मार्केट थोडंसं लांब आहे म्हणून ऑटोवाले, रिक्षावालेसुद्धा नाक्यावरच सोडून देतात. मग तिथून पायी यावं लागतं. मग सुरुवातीला म्हटलं पाणीच घ्यावं, तहानही लागलीच होती. पाणी घेतल्यानंतर मग आता बास्केटमधून भाज्याही बाजूला काढून घेऊयात. तसंही माझा स्वयंपाकही करायचा राहिलाच होता. मग एका टोपलीमध्ये मी सर्व भाज्या अशा काढून घेतल्यात. भाज्या अशा पिशवीत घेतल्या आपण की म्हणजे आपण सांगितल्यावर ते पिशवीत बांधूनच देतात. पण असे कांदे, वांगी, बटाटे जर आपण एकाच बॅगमध्ये टाकले तर मिक्स होऊन जातात. म्हणून मी असे या सर्व भाज्या पिशवीत घेऊन येते, म्हणजे बरं पडतं निवडायलासुद्धा. आणि सर्व भाज्या मी आता एका चटईवर खाली अशा काढून घेतल्यात आणि आता पिशवीतून बाहेर काढूयात. जसे की फळभाज्या, फ्लावर, कारली, टोमॅटो अशा एका मोठ्या ताटात आपण काढून घेऊयात सर्व फळभाज्या. आणि त्यानंतर पालेभाज्यासुद्धा. तर इथे कांद्याची पात आहे, पालेभाज्यांच्या पिशव्याही अशा बाजूला करून घेऊयात. आणि कांद्यात लसूण आहे तोही निवडून असा बाजूला करूयात. त्याचबरोबर इथे वांगेही मी मोठ्या ताटात टाकून घेतल्यात. सर्व फळभाज्या मोठ्या ताटात आणि ह्या एका पिशवीमध्ये 2 भाज्या आहेत, मेथीची भाजी आणि चंदन बटव्याची भाजी म्हणजे चिलाची भाजी. सीझनमध्ये पहिल्यांदाच दिसली म्हणून आवडीने घेऊन आली. दोघंही भाज्या एकाच पिशवीत. त्यानंतर इथे शेंगभाज्याही मी पावटा, घेवडा, त्यानंतर तुवरच्या शेंगा आणि मस्त असे लाल देठाची आळूची पानंही होती. त्याचबरोबर मुळा आणि सोबतच त्याची भाजी आहे. आता येथे आलेसुद्धा अशी बाजूला करून घेतले फळभाज्यांमध्ये आणि मिरचीसुद्धा. तर फळभाज्यांबरोबरच मी मिरचीसुद्धा अशी एका ताटात घेतली आणि सर्व पालेभाज्यांच्या पिशव्या एका बाजूला ठेवल्या. आता किचनवर मी परातीतल्या भाज्या आणल्या आणि एका मोठ्या पाटीमध्ये टोकरीमध्ये पाणी घेतलं. तर भाज्या आपल्याला जास्त वेळ कशा टिकवता येतील किंवा साठवता येतील तर त्यासाठी आपण काय करूया, तर हे जे पाणी आहे पाणीमध्ये टाकूया तिथे 2 चमचा एवढं विनेगर.
विनेगर जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठही घालू शकता. आता ह्या पाटीमध्ये या पाण्यामध्ये मी विनेगर घालून घेतलं 2 चमचा एवढं, हे मिक्स करून घेऊयात आणि यात घालूया या सर्व फळभाज्या. म्हणजे भाज्यांवर जेही काही कीटक असेल तेही निघून जातं. आता सर्व फळभाज्या यात घातल्यानंतर एक 5 मिनटं असंच ठेवायचं. आता विनेगरच्या पाण्यातून काढून भाज्या बाजूला करूयात किंवा मिठाच्या पाण्यातून काढून सर्व भाज्या एका मोठ्या ताटात काढून घेऊयात. शक्य असेल तर तुम्ही या भाज्या नळाखाली धुवून घेऊ शकता किंवा जर शक्य नसेल तर अशा सर्व भाज्या काढून घ्यायच्या एका ताटात आणि नवीन पाण्यात पुन्हा अलगद हलक्या हाताने धुवून पाणी निथळून घ्यायचे. आता मी विनेगरच्या पाण्यातून काढून एका ताटात सर्व भाज्या काढल्यात, तर इथे मी नळाखाली धुवून घेते. तर पुन्हा टोकरीमध्ये पाणी घेतलं आणि त्यात या सर्व भाज्या घालून घेतल्यात आणि त्यानंतर आता नवीन पाण्यात भाज्या घातल्यानंतर आता अशा हलक्या हाताने, जास्त प्रेस न करता, जोर न देता अगदी हलक्या हाताने टोमॅटोसुद्धा अलगद असे नवीन पाण्यातून धुवून एका दुसऱ्या भांड्यात किंवा टोपलीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवूयात. इथे कारली, वांगी अशी ही सर्व भाज्या एकदम हलक्या हाताने अलगद अशा या नळाखाली धुवून घेते. हे पहा. त्याचबरोबर आलंसुद्धा जास्त माती असेल तर आलं एका दुसऱ्या भांड्यात टाकून तुम्ही एक अर्धा तास भिजू देऊ शकता, म्हणजे त्याने काय होईल, सर्व माती निघून जाते. आणि पुन्हा आले किंवा अद्रक पाणी निथळून पंख्याखाली सुकू देऊ शकता किंवा उन्हात ठेवले तरी काही हरकत नाही. आता या सर्व भाज्या आपण धुवून घेतल्यात, यातील सर्व पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण पालेभाज्यांकडे वळूया. तर पालेभाज्या अशा आपण चटईवर बाजूला काढून घेतल्या होत्या. तर इथे आपण चंदन बटवा म्हणजे चिलाची भाजी ही जास्त दिवस कशी टिकेल, तर चिलाची भाजी, चंदन बटव्याची भाजी किडनीच्या पेशंटसाठी ही फार उपयुक्त अशी असते. तर आता या भाज्या मी पिशवीतून काढून घेते. या दोनच भाज्या मी पिशवीतून बाहेर काढणार आहे, मेथीची भाजी आणि चंदन बटव्याची भाजी. वेळ असेल तर आत्ताच तुम्ही सर्व भाज्या निवडूनही एका कॉटनच्या पिशव्यांमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि अजिबातच वेळ नसेल तर अशाच या सर्व भाज्या एका फ्रीजच्या एका मोठ्या बिग बॉक्समध्येही ठेवू शकता. तर माझ्याकडे असे हे प्लॅस्टिकचे 3 डबे आहेत, मी यातच अशा या भाज्या ठेवते. तर सुरुवातीला आता मी इथे मुळ्याची भाजी ठेवते, तर अशा पिशवींमध्येच ठेवली आहे. तुमच्याकडे जर कॉटनच्या पिशव्या असेल तर तुम्ही अशा भाज्या काढून कॉटनच्या पिशवींमध्ये अशा बांधून ठेवू शकतात. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हल्ली अशा या पिशवीतच ठेवते आहे. तर वरती मी इथे आळूची पानं ठेवली आणि आता झाकण बंद करून आपण डबा फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर आता माझ्याकडे 3 डबे आहेत, तर आता दुसऱ्या डब्यात ठेवते मी इथे शेंगभाज्या.
तर इथे सुरुवातीला ठेवते कांद्याची पात, पातीचा कांदा, त्यानंतर कोथिंबीर इथे मोठी जुडी आणली आहे मी. तर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर होती, स्वस्तही होती आणि मोठीच जुडी होती, त्यामुळे मस्त अशी 2 जुड्या घेऊन आली. तर वरती कोथिंबीर ठेवली आणि त्यानंतर याचंही झाकण बंद करून फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. वेळ असेल तर निवडून घेऊ शकता आणि कॉटनच्या पिशव्यांमध्ये ठेवून देऊ शकता. त्यानंतर आता इथे शेंगभाज्या ठेवूयात तिसऱ्या डब्यामध्ये. तर पावट्याच्या शेंगा आहेत त्या, त्याचबरोबर घेवडा आणि तुरीच्या शेंगाही आणल्या आहेत मी. तर आमच्याकडे मिळत नाही, दिसल्या तर मग घेऊन आले. तर मस्त अशा भरलेल्या तुवरच्या शेंगाही आहेत. आता याचंही झाकण बंद करूयात आणि तिघही डबे आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. तुमच्याकडे असे डबे नसेल तर सर्व या पिशव्या फ्रीजचा एका मोठा बॉक्स असतो त्यामध्येही ठेवून देऊ शकता. तर आता पालेभाज्या ही जास्त दिवस कशी टिकून राहील, एक 4 ते 5 दिवस किंवा आठवडाभर, आठवड्याभरापेक्षा कुठल्याही पालेभाज्या जास्त दिवस साठवू नका. एक आठवड्याभराच्या भाज्या पुरेशा होतात, म्हणजे त्याचा ताजेपणाही टिकून राहतो. ताजेपणा तसाही टिकून राहील पण चव थोडीशी कमी होते, म्हणून एक आठवडाभर किंवा 5 ते 6 दिवस तुम्ही भाज्या ठेवू शकता. तर आता इथे मी स्टीलचा डब्बा घेतला आहे आणि स्टीलच्या डब्यामध्ये ही मेथीची भाजी ठेवते. भाजीचा मागचा जो देठाचा भाग आहे तो चिरून घेतला आणि असं या डब्यात मी भरून ठेवली भाजी. तर ही भाजी एक आठवडाभर तुम्हाला अशीच ताजी फ्रेश दिसेल. एकदा या पद्धतीने करून पहा, अजिबात भाजी खराब होणार नाही. तर स्टीलच्या डब्यामध्ये मी भाजी अशी देठाचा जो भाग होता तो असा चिरून काढून घेतला आणि मग नंतर डब्यात भरली. तर आता इथे चंदन बटव्याच्याही मी 3 ते 4 जुड्या आणल्या होत्या, लहानच जुडी आहे. तर या तिघही जुड्या मी अशा या कट करून घेते. देठाचा जो भाग आहे, मुळीचा भाग असा काढून टाकते. हे पहा, म्हणजे जो कचरा आहे तो सर्व बाजूला करून घेतला आणि फक्त भाजीच ठेवली. तर ह्या तिघही भाज्या म्हणजे तिघही जुड्या चंदन बटव्याची चिलाच्या भाजीच्या यासुद्धा मी एका दुसरा डब्बाही तसाच आहे माझ्याकडे स्टीलचा, त्या स्टीलच्या डब्यात भरून ठेवल्या आणि वरून आता यालाही झाकण बंद करूयात आणि असाच हा सुद्धा डब्बा आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर ही भाजीसुद्धा एक 4 ते 5 दिवस काहीच होणार नाही, अशीच राहील. तर एकदा तुम्ही करून पहा, भाजी अजिबात खराब होत नाही. मस्त अशी मेथीची भाजी, पालकची भाजी, शेपूची भाजी तुम्ही अशी स्टीलच्या डब्यात ठेवून देऊ शकता. आता ह्या ज्या भाजींचा पाणी निथळलं आहे तर त्या भाज्यासुद्धा आपण फ्रीजमधला जो मोठा बॉक्स आहे त्यात ठेवूयात. तर मी असा हा कपडा टाकून ठेवते बिग बॉक्समध्ये.
तर आता या ज्या फळभाज्या आहेत टोपलीतल्या त्या अशा कॉटनच्या कपड्याने, टोमॅटोही सुद्धा अशा कॉटनच्या कपड्याने रुमालाने पुसून घेऊयात. यावर जर थोडंफार पाणी असेल तर तेही असं कपड्याने पुसून एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये असे सर्व टमाटे भरून घेतलेत पुसून आणि आता बांधून ठेवून आपण या बॉक्समध्ये ठेवूयात. कॉटनची पिशवी असेल तुमच्याकडे तर नक्की वापरा, माझ्याकडे नाही आहे म्हणून, पण तुमच्याकडे जर असेल तर मात्र नक्की कॉटनच्याच पिशव्या घ्या. शक्य होईल तेवढं प्लास्टिक टाळा. त्यानंतर आलेसुद्धा असे मी भरून ठेवले आणि आता मिरचीचे देठं काढून घेते. देठ काढल्यावर अजिबात मिरची खराब होत नाही. सर्व मिरचींची या पद्धतीने देठं काढून घेतले. आता फ्रीजमधला जो मोठा बॉक्स असतो त्यामध्ये या भाज्या ठेवूयात. तर मी असा इथे कपडा, कॉटनचा कपडा टाकून ठेवते, म्हणजे बॉक्सचा जो खालचा भाग आहे तो सुद्धा खराब होत नाही. तर सुरुवातीला अशा या जड भाज्या ठेवायच्या, म्हणजे वरून आपल्याला अशा पालेभाज्यासुद्धा ठेवता येतात. त्यानंतर कांदे, लसूण, बटाटेही निवडून जाळीत ठेवून घेतले. बटाटा थोडा कांद्यापासून लांब ठेवायचा, म्हणजे मोड येत नाही. तर आता भाज्या आणून हे सर्व करून बराच वेळ गेला होता, तशी जेवणाचीही वेळ झालीच होती. मग काय पटकन होईल, तर ते म्हणजे की ज्या पदार्थाचे चार मित्र असतात असा तो पटकन होणारा पदार्थ म्हणजे तो आहे खिचडी. जशी की खिचडीसोबत आपण लोणचं, पापड, भजी, चटणी, ठेचा हे सर्व घेतोच. तर खिचडी बनवताना आपण तांदळापेक्षा डाळीचं प्रमाण निम्मा घेतो, पण इथे पाव भागात घेतलं आहे, कारण आपण यात मोळाची मटकीही घालणार आहोत. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे कांदे घेतले आहेत दोन मध्यम आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेले, मुठभर शेंगदाणे, कढीपत्त्याची पानं, तमालपत्र 2 आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरलेला. त्याचबरोबर पावडर मसाल्यांमध्ये घेतले आहे 1 चमचा एवढी मोहरी, 1.5 चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर. लाल तिखटाचं प्रमाण, मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, आवश्यकतेनुसार. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, सोबतच 1 चमचा एवढा गरम मसाला, अर्धा ते 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, मुठभर चिरलेली कोथिंबीर. आता सुरुवातीलाच मी इथे आले आणि लसूण ठेचून घेतले. एक 10 ते 15 लसूण पाकळ्या ठेचलेल्या आणि पाऊण ते 1 इंच एवढं आलं असं मी खलबत्त्यात ठेचून घेतले. ताज्या ताज्या आल्या लसणाचं असा पेस्ट केली तर फार चविष्ट अशी भाजी किंवा खिचडी कुठलाही पदार्थ मस्त होतो, सुगंधही छान येतो, चवीलाही मस्त लागतो. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला, यात मोठे 2.5 चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात मोहरी घातली. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालायचे जिरे. जिरेही चांगले तळतळले की त्याचबरोबर घालूया तमालपत्राचे पानं असे तोडून घेतलेत आणि सोबतच इथे घालूया आपण आता चिरून घेतलेला कांदा. 2 मध्यम आकाराचे कांदे असे थोडेसे जाडसरच चिरून घेतले किंवा उभा पातळही चिरून घेतला तरीही चालेल. तर इथे कांदा आपल्याला लाल किंवा काळा करायचा नाही, कांद्यासोबतच मी शेंगदाणे आणि कढीपत्ताही घालून घेतला. तर इथे कांदा आपल्याला अगदी थोडासाच असा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे.
आणि कांदा थोडासा आता परतला गेला की आता यात घालूया आपण मिरची पावडर, त्याचबरोबर घालूया साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, हळद आणि गरम मसाला. त्याचबरोबर चिरून घेतलेले टोमॅटोसुद्धा आत्ताच घालून घेतले आणि हे चांगलं परतवून घेऊयात. टोमॅटो आता घातले मसाल्यांसोबत की मसालेही करपत नाही. मग टोमॅटोच्या ओलाव्यामुळे किंवा पाण्यामुळे थोडेसे मस्त असे मसाले परतले जातात. आणि वरून मी घातली आले लसणाची पेस्ट. आले लसूण तुम्ही फोडणीतही घालू शकता जिरे मोहरीनंतर, पण मी असं कांद्यासोबत घालून घेतला मसाल्यांनंतर, म्हणजे चांगला मस्त सुगंध येतो. आणि मस्त असं हे थोडंसं पाणी घालून हा मसाला करून घेतला आणि मस्त असं परतवून परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत. मस्त असं परतलं गेलं की आता यात घालूया आपण धुवून घेतलेले मटकी आणि बटाटे. यातील सर्व पाणी निथळून घेतलं होतं. त्याचबरोबर यावरच थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि चवीनुसार मीठ घेतले होते, त्यातले अर्धे मीठ आत्ता घातले सुरुवातीला मटकीसोबत. आणि मटकी आणि बटाटा असा मिक्स करून घेऊया. तर दोन लहान आकाराचे बटाटे मी असे गोल चकत्यांमध्ये काप करून घेतले. तर बटाट्याचे कापसुद्धा यामध्ये असे मिक्स करून घेऊयात. मटकी आणि बटाटा चांगला मसाल्यांमध्ये परतवून परतवून घेऊयात. चांगलं मिक्स झालं की आता तांदूळ धुवून यातील सर्व पाणी निथळून घेतले. डाळ आणि तांदूळ घालून घेऊयात. तर डाळ मी नेहमीपेक्षा थोडीशी कमी घातली आहेत, कारण आपण इथे मटकी घातली. मटकीमुळे ही खिचडी फार स्वाद लागते, छान लागते. एकदा मटकी घालून ही खिचडी करून पहा. आता सर्व तांदूळ यात घालून घेतले आणि मध्यम आचेवर हे तांदूळ मस्त मसाल्यामध्ये मटकी बटाट्यामध्ये मिक्स करायची. पुन्हा एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाला आणि मटकी तांदूळामध्ये मस्त एकजीव करून घ्यायची. पुन्हा एकदा परतवून परतवून घ्यायचे सर्व. तर इथे आपण 4 वाटी एवढे तांदूळ घेतले आहेत आणि त्याच्या निम्मा आपण डाळ घेतो, पण एकच वाटी डाळ घेतली आहे. आणि इथे 1 ते 1.5 वाटी एवढी मोड आलेली मटकी घेतली आहे आणि 2 लहान आकाराचे बटाटे. बटाट्याचे अशी मी गोल काप करून घेतले. त्यानंतर मुठभर शेंगदाणे असे हे प्रमाण घेतले. खिचडी एकदम मस्त होते. आणि मसाले पावडर मसाल्यांचं प्रमाणही मी तुम्हाला सांगितलंच आहे. सर्व मिक्स झाल्यानंतर आता यात पाणी घालून घेतलं. तर इथे मी कोमट पाणी घातलं, गरम पाणी, आणि गरम पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचे. अंदाज नसेल पाण्याचा तर एवढंच लक्षात ठेवायचं की तांदूळ बुडून अर्धा इंच एवढं पाणी वरती हवं, म्हणजे आपलं बोटाचा एक पेर एवढं पाणी वरती हवं. आता पाणी घालून घेतलं आणि मिक्स करून घेऊयात. वरून उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. थोडीशी वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि चांगलं पुन्हा एकदा ढवळून घेऊयात.
ढवळून घेतल्यानंतर आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि मग नंतर शिटी लावूयात. अशी कुकरची शिटी नंतर लावली तर यामुळे काय होतं की कुकरही लवकर खराब होत नाही. आता कुकरची एक शिट्टी करून घेतली, गॅस बंद केला आणि कुकरची वाफ जिरेपर्यंत कुकर झाकण न उघडता असंच ठेवायचं. आता वाफ जिरली आहे, थोडीशी शिट्टी वरती करून बघितली आणि कुकरचं झाकण काढलं तर हे पहा, मस्त आपली गरमागरम दाणेदार अशी मोकळी खिचडी तयार झाली. आता गरमागरम खिचडी सर्व करूयात. तर मस्त अशी ही मऊसूत खिचडी आपली तयार झाली. भाताची शीतं, तांदूळाची शीतंसुद्धा अशी मस्त मोकळी झाली आहे. तर हा होता तो आपला व्हेज पदार्थ की ज्यासोबत चार मित्र चार यार असतात, ती म्हणजे ही खिचडी. खिचडीसोबत आपण नेहमीच लोणचं, पापड, भजी, ठेचा, चटणी हे सर्वच घेतो. तर मस्त अशी मऊसूत आणि सुटसुटीत आपली खिचडी तयार झाली आहे. एकदा मटकी घालून ही खिचडी करून पहा, फार छान लागते, नक्कीच तुम्हाला आवडेल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.